बरं, त्या रस्त्याचं काय करता? मनोहर भाऊ धुरंधर, अलकाबाई हिरुळकर, बरोबर आहे? त्या रस्त्याचं काय करता मॅडम सांगा. तर माय काय म्हणणं मॅडम, फक्त तिथं आपण तात्पुरते आपल्या ग्रामपंचायतीकडून तेवढी मदत करून टाका. हो, तुम्ही काय बोलले भटगर किंवा मुरुम वगैरे तसं काही करून द्या, म्हणजे येईल थोडंसं मॅडम येण्याचा जो रस्ता आहे ह्या त्रास आहे साहेब तो कमी होईल कुठतरी. तेवढी मदत करा आपल्या माध्यमातून ग्रामपंचायतीमधून, दुसरं काही नाही त्याचं सध्याचं एवढंच म्हणणं आहे. हो, तर सांगा मॅडम कट टाकता.
मागच्या मीटिंगमध्ये लिहायचं कोणता असं लिहायचं
एक होतं आपल्याला हे लिहायचं ना ऑडिट नोटचं
लिहिला नाही का तुम्ही?
नाही लिहायचं आहे. आता हे नवीन घेतले तेवढी जागा राहू द्या वाटलं ते. आणि तिथं तेवढाच ठरवलेलं आहे, त्याच्या पुढं काही ठराव होत नाही ते. मी वाटलं एक ते एवढे ठराव करून बंद करून टाकू.
मला वाटलं झालं तुमचं.
बरं, कधी टाकता साहेब मग सांग ना मला, कधी टाकता मुरुम? मुरुम टाका, भटगर टाका, त्याला काही सुविधा करून द्या, टॅक्स भरतात ना ते. कधी तर मला तारीख सांगा एक, त्या तारखेत होऊन बा. तीन चार वर्ष होऊन ते ग्रामपंचायत चकरा मारायला साहेब, पण काहीच नाही.
तीन चार वर्षापासून
मग काय टाकलं तुम्ही सांगा मला तिथं, मला काय काय आहे तिथं? तिथं येऊन पहा तुम्ही, कोणाला तिथं पाहिले एकतरी आला काय?
तो कमीत कमी वीस वीस हजाराच्या वर तिथं मटेरियल पाहिजे.
नाही
एक गाडी जर टाकला तर दहा हजाराच्या वर एक गाडी येते मुरमाचा, तर चार पाच गाड्या पाहिजे.
एवढं
हा मातीचा रस्ता आहे ना पूर्ण तो, पावसाळ्यात तर चालताही नाही येत तिथून.
त्या घरात जर एखादा पेशंट असला ना साहेब तर ते रुग्णवाहिका घरापर्यंत जात नाही.
नाही त्या ते जे चार पाच जे घर आहे त्या घराच्या इकडूनही जाता
सांगा, उचलून घेऊन ते पेशंट बाहेर इकडे.
मग तर तात्पुरत्यानं दुरुस्त न होणार आहे ते, मग आपल्याला मग ते ते करावं लागेल,
नाही तिकडून येता नाही येत.
हां,
मोठे त्याच्यात टाकावं लागेल.
अरे सध्याचं म्हटलं तिथं भटगरं फटगरं मुरुम फुरुम टाकून द्या, तात्पुरती मदत म्हणून हे राहिलो मी तुम्हाला सध्याची.
सध्या ते
रोड काय एकदम आताच रोड येते का तो?
एखादा टप्पा करू आपण.
एकच टोकून काहीच नाही होत. रस्ता मोठा आहे ना तो.
आता आता सध्या पाणी आहे म्हणून आता पाणी उघडलं तर मग काय पाहिजे?
मग पाण्यात का तसेच राहा का मग त्या लोकांना तिथंच राहा नाही?
मला तुम्ही या या तारखेत करतो मॅडम, त्या या तारखेपर्यंत करतो मला सांगा तुम्ही, म्हणजे मला त्या लोकांना सांगायला बरं होईल. जर अध्यक्ष असतो बा तुम्ही म्हटलं असतं काही, पण मॅडम अध्यक्ष, मॅडम विचारलं की ना आपल्याला, मॅडम म्हणते तेव्हा तुम्ही काम करसान, तुम्ही मग तारीख सांगा मला एखादी, त्या ठराविक तारखेत करतो बा त्या तारखेपर्यंत, असे सांगा काहीतरी, मी शांत होऊन जाईन.
सांगा साहेब, तारीख सांगा.
सांगा, मी काही तुम्हाला वेगळं म्हणून राहिलो का बा?
कोण्या तारखेपर्यंत?
आठ एक दिवसात टाकून देऊ.
आठ दिवसात बरं ठीक आहे. आणि दुसरा मुद्दा मॅडम, ते गजानन कळसकर आहे वार्ड क्रमांक एक मधला,
कारण हे त्याच्यात पाहा लागतं.
तिथं आपलं ते धुरंधर म्हणून त्यांचे घर आहे, ते त्याचं नालीचं कसं करता मॅडम?
तुम्ही व्यवस्थित मला माहिती भेटते.
त्या नाली कोणती?
मी सा.